बालविकास गणेश उत्सवाच्या वतीने पालीचा खंडोबा हा देखावा साकारण्यात आला आहे. आपण या ठिकाणी या देखाव्यातील जे कलाकार आहेत, एकूण या कला या देखावामध्ये एकूण अठ्ठावीस कलाकार काम करतात. आपण या ठिकाणचे बालविकास मंडळाचे जे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी नमस्कार. आपलं पब्लिक टीव्हीमध्ये समोर आपण हा कशा प्रकारे देखावा साकारलेला आहे?
हा आमच्या ठिकाणी मंडळाची स्थापना होऊन पासष्ट वर्षे झाली आणि गेले चाळीस वर्ष आम्ही सातारा शहरामध्ये जिवंत देखावे या ठिकाणी सादर करतो. या देखाव्यामध्ये आमच्याकडं सहा वर्षाच्या लहान मुलापासून ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत सर्वच्या सर्व या ठिकाणी जे कलाकार आहेत हे कलाकार या ठिकाणी काम करतात. हे जे या ठिकाणी स्टेज उभारलेलं आहे किंवा देऊळ उभारलेलं आहे याच्यामध्ये कुठल्याही या ठिकाणी भाड्याचं वगैरे साहित्य काहीही नाही. हा जो या ठिकाणी चालू वर्षी पालीचा खंडोबा हा देखावा आहे, या देखाव्यामध्ये अठ्ठ्याऐंशी कलाकार आहेत एकूण आणि अठ्ठ्याऐंशी कलाकार गेले महिनाभर या ठिकाणी कष्ट घेऊन या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका या ठिकाणी साकारत आहेत आणि त्याचा हा या ठिकाणी महत्त्वाचा या ठिकाणी आम्ही देखावा या ठिकाणी सादर करत आहोत.
नक्कीच या ठिकाणचा जो देखावा आहे तो दृश्यमध्ये दाखवण्यात आला. आत्ताचा जो गणेश उत्सव आहे तो कुठल्या घडीला चाललेला आहे, आपण काय सांगाल?
या बाबतीत आमच्या मंडळाचं फक्त सांगतो की आमच्या मंडळाचा या ठिकाणी गणेशोत्सव या ठिकाणी ज्या या ठिकाणी आगमन असतं किंवा विसर्जन असतं हे आम्ही या ठिकाणी कधीही करत नाही. आम्ही मिरवणुकीमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून समाविष्ट होत नाही. छोटा या ठिकाणी गणपती आहे तो या ठिकाणी फुटक्या तळ्यामध्ये या ठिकाणी विसर्जन करतो. बाकी आम्ही या ठिकाणी कुठल्याही मिरवणुकीत या ठिकाणी समाविष्ट होत नाही आणि कुणावरती बाकीचं या ठिकाणी बोलण्याची या ठिकाणी मला आवश्यकता वाटत नाही.
नक्कीच या ठिकाणी जो पारंपरिक पद्धतीने जो गण गणेश उत्सवाचा देखाव्यातले असं कलाकार आहेत, आपण या ठिकाणी आपण पाहतो तर मुख्य भूमिका ज्या खंडोबाच्या भूमिकेत आहे त्यांना आपण त्याशी बोलणार आहोत. काय सांगाल की आपण मुख्य भूमिका बजावत आहात?
एकदम अविस्मरणीय स- क्षण आहे हा माझ्यासाठी आणि ज्या पद्धतीने बालविकास गणेश मंडळ यांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला आणि तो मी पूर्णपणे साकारत आहे त्याचा मला खूप अभिमान अभिमान आहे आणि अशाच पद्धतीचे प्रतिसाद सातारवासियांनी द्यावा आणि बालविकास गणेश मंडळाचं नाव अजून चांगल्या पद्धतीने कसं लौकिक होईल याकडे आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे आणि आम्ही ते करूनच दाखवू येत्या दोन दिवसांमध्ये अजून.
नक्कीच तुम्ही काय सांगाल?
पहिले तर मी बालविकास मंडळाचा आभार मानेन, त्यांनी मला स्वतःला सिद्ध करण्याची संधी दिली. यावेळेस म्हाळसा म्हणून तर मागच्या वेळेस हिरकणी म्हणून. खूप खूप धन्यवाद.
नक्की आपण या आपण काय सांगाल?
बालविकास मंडळ बरेच वर्षांनी हे करतात, सहभाग करतात, जेवणाचा देखावा करतात. हे व्यास व्यासपीठ त्यांनी आम्हाला उपलब्ध करत त्याबद्दल आम्ही खूप आभार आहे यांचे.
नक्कीच या ठिकाणी ज्या बा- मूर्ती आहे ते आणि त्याच्यासोबत मा- अ, बालाई देवीचा रोल साकारला, काय सांगता?
अ, सगळ्यात पहिल्यांदा मंडळाला खूप खूप धन्यवाद आणि खूप अभिमानाची, गर्वाची अ, गोष्ट आहे की या अ, भूमिकेमध्ये मला अ, यांनी अ, स्वीकारलेलं आहे आणि आपल्या सामाजिक बांधिलकीचा वारसा आपलं मंडळ नेहमी पुढं चालवत आहे आणि हे असंच पुढं चालवत राहील आणि त्याला सातारवासियांचा तसाच प्रतिसाद राहील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
ठीक आहे. या ठिकाणी बाल विकास गणेश उत्सव मंडळाच्या सांस्कृतिक अ, देखाव्यातून जे अ, संदेश दिला जातो आहे, जे आपली अ, भारतीय संस्कृतीची संस्कृती जतन केले जाते आहे. अजित सोनवणे, पब्लिक टीव्ही मराठीसाठी, साताऱ्याहून.